शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, सी सी आयची खरेदी भरपूर ठिकाणी आता ना सुरू होताना दिसत आहे आणि सी सी आयची खरेदी जशी वाढत आहे तसे कापसाचे बाजारभाव सुद्धा वाढताना दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. त्या अगोदर विनंती करतो की दररोजच्या अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघताय, किमान लाईकची अपेक्षा तर नक्की आहे. या व्हिडिओला तरी प्रत्येकाने लाईक करा. तुमच्याकडे काय कापूस भाव चालू आहे कमेंट करा. आणि माझे व्हिडिओ यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा या तीनही अकाउंटवरती आहे. म्हणून जर फेसबुकवरून बघत असेल तर इन्स्टा आणि यूट्यूबला फॉलो करा. जर इन्स्टावर बघत असेल तर फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. जर फेसबुकवर बघत असेल तर इन्स्टा आणि यूट्यूबला फॉलो करा. मित्रांनो, आता सांगतो पटापट कापसाचे बाजारभाव. एकदा बाहेरचे बाजारभाव सांगतो, नंतर आपल्या राज्याचे. मित्रांनो, रायचूर सात हजार शंभर, सिंधनूर सात हजार, सौदंटी सहा हजार चारशे पंच्याहत्तर, त्याच्यानंतर बैलहोंगल सहा हजार सहाशे पंचवीस, धारवाड सहा हजार पाचशे, कुबीर सात हजार चारशे वीस, भैसा सात हजार तीनशे, सारंगपूर सात हजार चारशे पन्नास, बोध सात हजार दोनशे एकोणपन्नास, निर्मल सात हजार चारशे तेवीस, यचोदा सात हजार तीनशे अडुसष्ट, मंत्रालयम सहा हजार सहाशे वीस, कॉसिंगी सात हजार एकशे अडोतीस, कोवतल सहा हजार सहाशे ऐंशी, हलहरवी सहा हजार सातशे रुपये, पेडकडुबर सात हजार त्रेचाळीस, य यमिगनगूर सात हज सहा हजार सातशे ऐंशी रुपये, बीड या ठिकाणी मित्रांनो सात हजार शंभर, सेलू परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त भाव आठ हजार शंभरपर्यंत, अमर अमरावती या ठिकाणी सात हजार पन्नास रुपये, नंदुरबार सहा हजार नऊशे पन्नास, किनवट सहा हजार पाचशे पन्नास, भद्रावती सात हजार आठशे सहासष्ट, समुद्रपूर आठ हजार एकशे दहा रुपये, वडवणी सात हजार चाळीस रुपये, अकोला सात हजार सातशे सदोतीस, अकोला बोरगाव मंजू सात हजार रुपये, उमरेड सहा हजार आठशे सत्तर, वरोरा सात हजार एकशे पंचवीस, सिंधी सेलू सात हजार दोनशे पंचवीस, हिंगणघाट सात हजार तीनशे पंधरा, वरोरा शेगाव सात हजार शंभर, त्याच्यानंतर बार्शी टाकळी आठ हजार साठ रुपये, पुलगाव सात हजार शंभर रुपये. मित्रांनो, तुमच्याकडे काय कापूस भाव चालू कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एवढ्यासाठी इतकंच. जाताना नक्की लाईक करून जा. धन्यवाद.